अनाथांची माय.
ज्ञानाबाई माझी, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे. का पाहत नाही ज्ञानोबाराय, मुस्लिम आहे, हिंदू आहे, ख्रिश्चन आहे, काहीच बघत नाही, ज्याला कोणच नाही त्याने ज्ञानोबारायांकडे न पाहे याती, न पाहे याती, न पाहे याती कुळाचा विचार.
न पाहे कुळाचा विचार.
अहो जा ज्ञानोबारायांना, ज्ञानोबारायांनाच बाप का म्हटलं? परत जमा ज्ञानोबारायांनाच बाप का म्हटलं? कारण ज्या ज्ञानोबारायांची मूर्ती महाराज लहानस ज्ञानोबाराय नऊ दहा वर्षांचे, ज्या आळंदीकरांनी महाराज जिथं माझ्या ज्ञानोबारायांचा जन्म झाला, जिथं ज्ञानोबाराय वाढले, जिथं ते क्षणाक्षणाने वाढत होते, अहो एवढं सुंदर रूप होतं माझ्या ज्ञानोबारायांचं. उगवला खांब कर्दळीचा गाभा, कर्दळीची फुलं बघता ना तुम्ही, त्या कर्दळीचा गाभ्याचा रंग जसा पारदर्शक असतो कापराप्रमाणे, तो गाभा कधी ती कळी उमलून बघा, उगवला खांब कर्दळीचा गाभा असा असणारा माझा ज्ञानोबारायांचा रंग जसा महादेवाचा रंग आहे. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम असा असणारे ज्ञानोबाराय. वय गेलं ना, असे असणारे ज्ञानोबाराय. पण त्या ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये शेण टाकणारी मंडळी, त्या इको कमी करा, त्या ज्ञानोबारायांना दगड मारणारी, माझ्या ज्ञानोबारायांनी झोळी घेऊन का घरात छोटीशी चिमुकली मुक्ताई आहे, आठ वर्षांचे माझे सोपान काका आहेत, निवृत्तीना दादा, त्या दोघांना सांभाळतायत आणि ज्ञानोबारायांनी भिक्षाटन करण्यासाठी जावं आणि त्या भिक्षेला गेलेले असताना महाराज भिक्षा तर त्यांच्या पदरात घातलीच नाही, पण शेण टाकलं महाराज, झोळी ढकलून दिलं. संन्याशाची कार्टी म्हणून जेव्हा आळंदीकरांनी हिनवलं ज्ञानोबारायांना, त्याच लोकांनी ज्या गावाने हिनवलं, ज्या गावाने त्रास दिला, त्याच गावाने शेवटी काय म्हटलं? आरती ज्ञान राजा आरती नाही म्हणायची, आरती म्हणायची नाही. मी हे सांगते तुम्हाला, तुकोबाराय ज्ञानोबारायांना बाप का म्हणतात? आताच्या आमच्या जनरेशनला आमचे तुकोबाराय ज्ञानोबारायच कळत नाही, कारण कधी आम्ही गाथा कधी ज्ञानेश्वरी उघडतच नाही. आता मोबाईल मध्येच सगळं आहे. आता काय गाथा पूर्ण घेऊन फिरावं लागत नाही तुम्हाला. तुम्ही नुसता इन्स्टॉल केला ना तरी तो डाउनलोड होतो, पण तो गाथा उघडून बघायला सुद्धा आम्हाला वेळ नाही. पण ज्ञानोबारायांना बाप म्हणण्याचं कारण काय महाराज, की ज्या आळंदीकरांनी त्रास दिला त्याच त्याच समाजाला, ज्या समाजाने त्रास दिला त्याच समाजाला ज्ञानेश्वरी देणारे माझे ज्ञानोबाराय, त्याच समाजाला चांगदेव पासष्टी देणारे माझे ज्ञानोबाराय, त्याच समाजाला अमृत अनुभवासारखा ग्रंथ देणारे माझे ज्ञानोबाराय, आणि सर्वसामान्यांच्या मुखामध्ये रोज असणारा हरिपाठासारखा सत्तावीस अभंगांचा ग्रंथ देणारे माझे ज्ञानोबाराय. म्हणून तुकोबाराय म्हणतात, जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. लेकाचे वर्णन करतातच, बाप मुलगा कसा पाहिजे, मुलगी कशी पाहिजे, पण बाप कसा पाहिजे? बाप जर शहाजी राजासारखा असला तर शिवाजी सारखा पुत्र उत्पन्न व्हायला वेळ लागत. जिजाऊ माता आई साहेबांची पुण्याई नाही एकटीची. बाप उमगायला लय अवघड आहे महाराज. उमगतो का बाप? तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे, पण तुम्हाला टेन्शन नाही असं आहे का? का रडण्याचा अधिकार नाही ना बापाला? तो रडला तरी एखाद्या घराच्या कोपऱ्यात जाऊन पण तो रडत नाही, कुठंतरी शेताच्या बांधावर जाऊन त्याने एकट्यानंच रडावं. का? शरीर आहे ना शरीर, मणका जर ढिला झाला पाठीचा कणा, ज्या माणसाच्या पाठीचा कणा ढिला झाला त्याचं शरीर खिळखिळ होतं महाराज. होतं ना? होतं का? जरा कुंकावाला बोला पाठीमागून, होतं ना? मग तुम्ही सांगा, जर शरीराचा मणका कणा जर ढिला झाला, खराब झाला तर शरीर